आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी मुंबईत नाही, मुंबईच्या वरळी मतदारसंघात मनसेकडनं शिवसेनेच्या कार्यकर्त्याला चोप दिला गेल्याचं कळतंय. राज ठाकरेंच्या नावानं किंवा राज ठाकरेंचे खोटं पत्र वाटल्यामुळे मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी चांगला चोप दिला. शिवसेनेचा मनसेला पाठिंबा असं हे पत्र होतं जे व्हायरल करण्यात आलं. शिवसेनेच्या संतोष खरात यांना या संदर्भात चांगला चोप मनसेकडनं दिला गेला. sandeep deshpande या संदर्भात तक्रारही दाखल केली आहे. मनसे कार्यकर्त्याकडनं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना धक्काबुक्की सुद्धा करण्यात आली.
शिवसेनेचे शिंदे गटाचे शाखा प्रमुख राजेश कुसळे हे खोटा प्रचार करतायत की मनसे हे शिवसेनेला समर्थन करते, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, हे लोक हरणार आहेत म्हणून अशा प्रकारचा प्रचार करतायत. या कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी पडू नका अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. आणि या शिवसेना शिंदे गटाच्या शाखा प्रमुखाविरोधात आम्ही तातडीने पोलीस स्टेशनला आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार करीत आहोत.
तर राज्यभरामधल्या विविध मतदारसंघात नेमक्या घडामोडी काय घडतायत, मतदानाची टक्केवारी किती आहे, या सगळ्या बातम्यांचा आढावा घेण्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊन थोड्याच वेळात पुन्हा भेटूया.